चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी कन्नड घाटात एका कारमधून मोठ्या प्रमाणावर एम्फेटामिन ड्रगचा साठा जप्त केला आहे. या ड्रगची किंमत सुमारे साठ कोटी रुपये इतकी असल्याचं सांगितलं जाते. ही कार दिल्लीहून इंदोर, धुळे, संभाजीनगर मार्गे बेंगळुरूला नेली जात होते. ही car B D L nine C B B seven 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 one या क्रमांकाची ब्रेझा असून ती धुळेहून कन्नड घाटातून जात असताना तपासणी दरम्यान पोलिसांच्या हाती लागली. कार चालकाचे नाव सय्यद असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस वाहन मालकाचा तपास करत आहेत. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार या तस्करीमागे आंतरराष्ट्रीय ड्रग्ज टोळीचा हात असण्याची शक्यता आहे. या प्रकरणी आमदार मंगेश चव्हाण यांनीही आंतरराष्ट्रीय टोळीचा संशय व्यक्त केला असून त्यांनी याची माहिती मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना दिली आहे. तसेच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोमार्फत सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
साधारणतः एकोणचाळीस किलो ॲफेटामाइन की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो, म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा ॲफेड ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं. इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतोय. मी आत्ताच एस पींशी बोललो, डी जी मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री महोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणारी, खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हे परराज्यात जाणारं ड्रग्स, दिल्लीहून आलेलं ड्रग्स हे बँगलोरला जात असताना चाळीसगावला पकडलं. खरं तर यामागे हे बाहेर देशाहून एक मोठं रॅकेट चालत असल्याचा प्रथमदर्शी आता पोलिसांचं पण एक चाललं आहे. यातनं आता काय तपासात जे काही येईल ते पुढे येईल. हा जो इथं ड्रायव्हर ज्याला पकडलाय तो एक छोटासा एक भाग आहे, परंतु यामागे एक मोठं रॅकेट, मोठं सिंडिकेट, यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे. यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या नार्को एन सी बीच्या नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करणार आहे. खरं तर यामागे एक मोठं अर्थकारण, देशातली एक पॅरलल अर्थव्यवस्था या माध्यमातून उभी करण्याचे काही लोक प्रयत्न करत आहेत. हे ड्रग्ज बाहेरच्या देशाहून बॉर्डरवरनं पास करून हे विविध राज्याच्या भागांमध्ये पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतंय.
मला असं वाटतं की यात आता पुढे काय होईल मला माहिती नाही, म्हणजे पुढे या तपासात आता पोलीसही तपास करतील, परंतु या माध्यमातून राज्याला आणि देशाला या अशा बाहेरच्या सगळ्या शक्तींकडून एक मोठा धोका हा निर्माण झालेला दिसतोय. यामध्ये जे कोणी लोक इन्व्हॉल्व असतील यांना सगळ्यांना गजाआड करण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. आज साधारणतः आता एस पी पण म्हटले की आम्ही पण मी स्वतः जेव्हा चाळीसगावला येतोय तेही पोहोचतील आणि या माध्यमातून जे काही असेल तर तपासातून जे काही देशातल्या अनेक ठिकाणचे जे लोक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या टीमला आम्हीही सांगणार आहोत.